हिंगोलीमध्ये आम्ही सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आमचे नेते प्रज्ञाताई सातव यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशावरून ईव्हीएमचा जे आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, हे जे निवडणूक झाली 2024 विधानसभा महाराष्ट्रातली, ही जी निवडणूक झाली याच्यात म्हणजे क्लिअर दिसते की ईव्हीएमचा खूप मोठा घोटाळा झाला आहे. याच्यावर कोणी बोलायला तयार नाही, ना इलेक्शन कमिशन बोलते, ना कोणता आपला महायुतीचा कोणताही नेता बोलत आहे. म्हणून आम्ही काय केलं आहे, इथं हिंगोलीला स्वाक्षरी मोहीम केली आहे. आता आम्ही अर्धा तास झाला चालू केलं आहे. कमीत कमी आतापर्यंत 200 लोकांनी इथं आता स्वाक्षरी केल्या आहेत. ईव्हीएम हटाव देश बचाव आमचा हेच नारा आहे. ईव्हीएम हटवून आता हे जे पुढचे निवडणूक आहे बॅलेट पेपरवर घेण्यात हे जरुरी आहेत.
आपण जे स्वाक्षऱ्या घेता ते कोणाकडे स्वाक्षऱ्या घेऊन ते पाठवतो कोणाला?
आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीला हे स्वाक्षरी घेऊन पाठवायलो.